पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी येथील इंद्रायणी मित्र मंडळातर्फे नवरात्रोत्सवानिमित्त पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय कल्याणी वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली व माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय मधुकर भाऊ काटे यांच्या प्रमुख उपस्थितीत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात दुर्गापूजा व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या सत्काराने करण्यात आली. तसेच गावात एकोपा निर्माण करून एक गाव एक मंडळ ही संकल्पना अंमलात आणून बँड डीजेवर अनाठायी खर्च न करता तो पैसा घालवण्यासाठी खर्च केला पाहिजे, असे मत सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय कल्याणी वर्मा यांनी व्यक्त केले. तसेच अतिवृष्टी व महापुरासारख्या भीषण संकटात सापडलेल्या लोकांसाठी इंद्रायणी मित्र मंडळातर्फे आरोग्य शिबिर आयोजित केल्याबद्दल मधुकर भाऊ काटे यांनी मंडळाचे मनःपूर्वक आभार मानले व वायफळ खर्च न करता यापुढेही असेच समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करावे असे आवाहन केले. यावेळी सातगाव डोंगरी येथील बहुसंख्य महिला व पुरुष हजर होते.
त्यांचा मानस आहे, करणार त्यांनी ग्राम ग्रामसभे ग्रामसभेचा मानस आहे, त्याबद्दल सुद्धा आपलं कौतुकच होईल. तर आता आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय वर्मा मॅडम या ठिकाणी आपल्याला त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
सर्वात पहिले सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मला जसं माहिती आहे, सगळेजण नवरात्र एकदम चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करताय. करताय का महिला वर्ग? गरबे खेळताय का? थोडंसं आपल्याला अडचण आलेली आहे. प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीने साजरा केला जातो, या वर्षी थोड्याशा पूरग्रस्त परिस्थितीमुळे आपलं जे काही नुकसान झालेलं आहे, या कारणाने काही दहा टक्के का असो ना, आपल्या गरब्याच्या वातावरणामध्ये नवरात्रीमध्ये फरक पडलेला आहे. सगळ्यात कौतुकाची बाब म्हणजे ही की आपल्या परिसरामध्ये अ, भरपूर पूरग्रस्त परिस्थितीमुळे भरपूर घरांचे नुकसान झालेले आहे. भरपूर लोकांचे शेतांचे नुकसान झालेले आहे. शासन आपल्या पद्धतीने काम करत आहे. पण खरंच कौतुकास्पद आहे की त्या परिस्थितीमधून पण सगळे गावातले लोक, म्हणजे मला असं वाटलं होतं की कदाचित ह्या वर्षी गावामध्ये नवरात्र उत्सव सेलिब्रेट होणार नाही. पण तरी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही पॉझिटिव्ह दाखवून, पॉझिटिव्ह राहून तुम्ही हा उत्सव आणि अ, नवरात्र हा आपला जो सण आहे तो आनंदाने साजरा करत आहात, त्याबद्दल सगळ्यांचं खरंच खूप कौतुक आहे. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे आपण बघतो, नवरात्र असो, गणपती असो, मंडळ स्थापन होतात आपल्या गावांमध्ये. तुमच्या गावामध्ये किती मंडळ आहे याची माहिती तुम्हाला आहे, बरोबर? नवरात्र असो का गणपती असो, त्या मंडळांमध्ये नवरा गणपती किंवा नवरात्र, आपले जे गाव आहे, म्हणजे माझी अशी अपेक्षा आहे की गावामध्ये एकच गाव आहे, बरोबर? आपलं गाव एकच आहे, मंडळ सुद्धा एकच असलं पाहिजे. हे जे सण आणि उत्सव आहे त्याच्या मागची भावना ही होती की त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये सगळ्यांचा एकोपा वाढावा, बरोबर? ह्या दृष्टीने आपले हे सण उत्सव सुरू झालेले आहे. पण आपण बघतो प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये आपल्याला मंडळ पाहिजे. मंडळ करा, प्रॉब्लेम नाही. नंतर काय, विसर्जनाच्या वेळेस प्रत्येक मंडळांचं काय असतं, मिरवणुकांमध्ये डीजे, बँड. मला सांगा, हाच जो खर्च आहे, जसं यांनी सांगितलं, हाच जो खर्च आहे तो आपण जर गावाच्या विकासासाठी लावला, एकच मंडळ स्थापन केलं, सगळ्यांनी मिळून मिसळून जर त्या मंडळ मंडळामध्ये सहभाग घेतला, विसर्जनाच्या दिवशी सगळे जणांनी एकत्र येऊन जर हे केलं, तर आपला जो गावातला एकोपा आहे याचा मेसेज आपण जगापुढे निर्माण करू शकतो, आपल्या भागापुढे, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण निर्माण करू शकतो की असं पण एक गाव आहे की त्या गावामध्ये फक्त प्रत्येक गणपतीचा पण एकच मंडळ असतो, नवरात्रीचा पण एकच मंडळ असतो, सगळे मिळून मिसळून तो तो जो उत्सव आहे तो सेलिब्रेट करतो. आणि ते निधी जो आहे आलेला, तुम्ही बँड लावा, काही प्रॉब्लेम नाहीये. दुसरे जे दहा बँड लावण्यापेक्षा एक बँड लावून नऊ बँडची जी रक्कम आहे ती आपण जर गावाच्या विकासासाठी लावली तर नक्कीच याचा खूप चांगला मेसेज आपण हे करू शकतो, आपण जगापुढे, समाजापुढे, आपल्या जिल्ह्यापुढे आपण निर्माण करू शकतो आणि आपलं गाव आपलं ऐतिहासिक गाव म्हणून आपलं ओळख होऊ शकते त्या कारणाने. असो, आता नवरात्र मंडळ झालेले आहे आपले स्थापन प्रत्येक ठिकाणी. या मंडळाने आपल्या खूप चांगल्या पद्धतीने आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हा सुद्धा मेसेज आपण आपण या मंडळा थ्रू आपण देऊ शकतो की प्रत्येक मंडळाने नऊ दिवसांमध्ये एखादा उपक्रम या पद्धतीने राबवावा ज्याचा उपयोग गावातील सगळ्यांना व्हावा, बरोबर. आणि ह्याच मंडळाने या मंडळाने खरंच खूप चांगला उपक्रम हाती घेतला आहे. मला वाटतं आता पुढच्या वर्षी कदाचित सगळेच मंडळ असे काही ना काही एक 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 सामाजिक उपक्रम नक्कीच राबवतील आणि याच्यातून एक चांगला मेसेज आपण समाजापुढे निर्माण करू शकतो, एकोप्याचा मेसेज आपण निर्माण करू शकतो. आरोग्य जे आहे, आपण सगळं काही कशासाठी करतोय? कशासाठी करतोय? आरोग्यासाठीच करतोय. लक्ष देतो का आपण? अजिबात लक्ष नाही आपलं आपल्या आरोग्याकडे. अशा याच्यामध्ये आपलं आरोग्य हे तेवढंच महत्वाचं आहे बाकीच्या गोष्टींपेक्षा. बऱ्याचदा सगळं काही आपल्याकडे असतं पण आपलं आरोग्यच आपल्या सोबत नसतो, बरोबर. त्यासाठी आपण बऱ्याचदा कानाडोळा करतो, ताप आला, सर्दी आला, खोकला आला, एक दिवस सोडतो, दोन दिवस सोडतो, त्याचं रूपांतर आपण जास्त आजार वाढवून घेण्यामध्ये करतो, बरोबर आहे की नाही? दुर्लक्ष करतो आपण त्या गोष्टींकडे. पण सगळ्यांना माझी विनंती आहे की आता सध्या पावसाचं वातावरण आहे, आपल्याकडे परिस्थिती पूरग्रस्त आहे. जर कोणाच्या घरामध्ये काही कोणी आजारी असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण की याच्याने आपला आजार कदाचित वाढू शकतो. आपण अगोदरच जर त्याला पायबंद केला तर कदाचित पुढचा होणारा आपल्याला मोठा आजार एखादा असेल तो पण निदर्शनास येईल आणि आपलं आरोग्य व्यवस्थित राहील. तर आज या शिबिरामध्ये सगळ्यांनी, गावांमध्ये तुम्ही तसा मेसेज पोहोचवलेलाच आहे, डॉक्टरांची आपल्याकडे सगळी टीमच आहे, सगळ्यांनी आवर्जून या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी आपलं चेकअप करून घ्यावं. ते जे पण काही चेकअप करणार आहात तिथे काही असलं आपल्याला आपले आजार अ, कळायला मदत होते. बऱ्याचदा आपण कंटाळा करतो, कोण जाईल दवाखान्यामध्ये आणि कोण चेकअप करेल, जाऊ द्या, एखादी गोळी घ्यायची आणि घरात झोपून राहायचं, बरोबर का? असं न करता आपण त्याचा आता आज हा जो मंडळाने आपला उपक्रम केलेला आहे तर सगळ्यांनी लाभ घ्यावा, सगळ्यांनी आरोग्याची चाचणी करून घ्यावी. पुढचं काय असेल, आपले लहान मुलांचे असतात, आपले अ, वयोवृद्ध आहे, त्या लोकांनी निश्चितच या गोष्टीचा फायदा घ्यावा. खरंच ही कौतुकास्पद आहे. मी स- खरंच या मंडळाचे खूप अ, म्हणजे कौतुक करण्यासारखं मंडळ आहे आणि याचा गावामध्ये बाकीच्या मंडळांनी पण आदर्श घ्यावा. अजूनही पाच दिवस राहिले आपले, बरोबर? त्यांनी सुद्धा असंच काहीतरी उपक्रम करावा, असंच काहीतरी एखादं अ, सामाजिक अ, याच्यामध्ये एखादा उपक्रम करून आपला चांगला मेसेज की अशा वातावरणामध्ये सुद्धा आम्ही मंडळासोबतच सामाजिक कार्य, सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही अ, असं काही कार्य करतोय. खरंच कौतुक आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण असं मौलिक मार्गदर्शन आहे ते त्या ठिकाणी आम्हाला केलेलं आहे आणि तुमचा मार्गदर्शनाचा निश्चितच भविष्यामध्ये आम्ही फायदा करून घेऊ. आणि मॅडमनी जे या ठिकाणी आपलं मार्गदर्शन केलं त्याचा भविष्यामध्ये आपण सर्वांनी विचार करावा आणि असेच नवीन नवीन उपक्रम राबवावे अशी माझी सर्वांना विनंती आहे. आता या ठिकाणी आभार प्रदर्शनासाठी गोकुळ परदेशी उभे राहते.
इंद्रायणी मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिरासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या पिंपळगाव पोलीस स्टेशनचे एपीआय आदरणीय वर्माजी मॅडम, ज्यांच्याकडनं आपण या ठिकाणी तपासणी करून घेणार आहोत, ते आमचे मित्र आदरणीय सचिन पवार साहेब, चेतन राजपूत, व्ही आर परदेशी साहेब, या कार्यक्रमासाठी ज्यांनी सूत्रसंचालन केलं ते आमचे मित्र वाघसर, आदरणीय शंकर आप्पा, या ठिकाणी उपस्थित असलेले ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य आदरणीय दोघही सागर, त्यानंतर या मंडळाचे अध्यक्ष आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ आणि या कार्यक्रमासाठी खास करून या परिसरातून उपस्थित असलेले सर्व माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, इंद्रायणी मित्रमंडळाच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं, त्याबद्दल इंद्रायणी मित्रमंडळाचं या ठिकाणी अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. खरं तर आपण बघतो की दुर्गाउत्सव सुरू होण्याच्या पासून तर मला वाटतं दुर्गाउत्सव संपेपर्यंत पाण्याचा धुमाकूळ आपला या ठिकाणी चालू आहे आणि खूप वाईट अशी परिस्थिती आपली या परिसरामध्ये, या भागामध्ये झाली. आपले दोनशे चाळीस कुटुंब अतिशय अत्यंत गरीब लोकांचे कुटुंब या पाण्यामध्ये त्या ठिकाणी बाधित झाले आणि बाधित झाल्याच्या नंतर वेगळ्या वेगळ्या काय काय ऍक्टिव्हिटीज लोकांच्या सेवेसाठी राबवता येतील. खरं तर बँड लावणे, डीजे लावून असणे, अनेक उपक्रम करणे, ऑर्केस्ट्रा करणे असे कार्यक्रम करता लोकाभिमुख कार्यक्रम या मंडळाने या ठिकाणी केला.
ते अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपण या ठिकाणी राबवत आहे. डॉक्टर दादांनी सांगितलं तुमची जनरल आरोग्य तपासणी होणार आहे आणि खास करून लहान मुलांची आरोग्य तपासणी या ठिकाणी होणार आहे आणि ते या ठिकाणी दोन अडीच तास थांबणार आहेत. त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे आपण जास्तीत जास्त छोट्या मुलांना या ठिकाणी त्यांचं चेकअप करून घ्या. वरचा काही विषय असला तर आपण पाचोऱ्याला त्यांची त्या ठिकाणची व्यवस्था करू. पण माझी मंडळाच्या अध्यक्षांना विनंती की या भागातील खूप लहान मुलं त्या ठिकाणी आहेत, जरा तिकडचंही जरा आपण अवेअरनेस जर निर्माण केला, जास्तीत जास्त तिकडचे मुलं जर या ठिकाणी तपासले, अनेकांचे घरं आपण ज्या भागात बघतो सगळा घर परिसर सगळा आता पाण्याने माखून गेलेला आहे आणि तिथली परिस्थिती तशीच गंभीर या स्वरूपाची या ठिकाणी आहे. आणि आपण बघतो आहोत अनेक कुटुंब या ठिकाणी बाधित झालेले आहेत. शेकडो कुटुंबाचे आपण पंचनामे केलेले आहेत. इथले अडीचशे घरं आहेत, सिन्नारचे चारशे साडेचारशे घरं आहेत, राजुरी आहेत, अनेक गुरं अडीचशे तीनशे गुरं त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. शंभर गुरांचा अंत्यसंस्कार आपण आठ दहा जे सी बी लावून त्या ठिकाणी सगळ्या युवक मित्रांच्या वतीनं त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अशाही बिकट परिस्थितीमध्ये मंडळ हा कार्यक्रम राबवते आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पण माझी आपल्याला विनंती असेल की आरोग्य तपासणीच्या संदर्भात आपण चार दिवसापूर्वी पाण्याच्या याच्यामध्ये गिरीश भाऊ महाजन यांच्याही फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आरोग्य तपासणी शाळेत केली. पण <clears throat> आपल्याला या आरोग्य तपासण्या या ठिकाणी जरी आपण करत असलो पण आपण यातनं काही चांगलं शिकलं पाहिजे. निश्चितपणे आपण मॅडम बघतो की सगळे कडेवरती त्या ठिकाणी घरं आहेत. आम्ही आता शिवंना बोलवलं, जिल्हाधिकारी आले, मंत्री आले, आमदारांनी मी तर सतत मला वाटतं चार चारदा पाच पाचदा आता या ठिकाणी येतो आहोत. पण आपण बघतो आहोत की त्याही घरांचं स्थलांतर आपलं करण्याचं डोक्यात आहे. नव्वद घरं त्या ठिकाणी मंजूर आहेत, नव्वद पैकी घरं काही बांधून आहेत आणि चाळीस पन्नास असे घरं आहेत की त्या लोकांना उचलून वरती तांड्यापर्यंत नेता येईल का, त्या सुरक्षित ठिकाणी ठेवता येईल का? म्हणून प्रशासनावर आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त कशी मदत मिळवता येईल, त्यांचं स्थलांतर कसं होईल अशा स्वरूपाचं या ठिकाणी बघणार आहोत. कारण चार वेळेस मला वाटतं मी आमदार त्या ठिकाणी पंचनाम्याला आलो. बामणी नदीचा सगळा विषय असेल किंवा तिथलं सगळं पाणी जाणं असेल किंवा पुराणं कायमस्वरूपी तिथे बाधित होणं असेल, हे जर आपल्याला करायचं तर इथल्या लोकप्रतिनिधी, इथल्या जागृत नागरिकांची, तिथल्याही सगळ्या लोकांची ही एक आता गरज झालेली आहे की आपण आता सुरक्षित ठिकाणी गेलं पाहिजे. खूप चांगलं झालं की पाणी सकाळचा पडला. पाणी जर रात्रीचा पडला असता तर आपण हा कार्यक्रम काय पण सगळंच बंद झाला असतं. इतकी भयानक आणि वाईट परिस्थिती त्या ठिकाणी होती, कुठेच पळायला जागा नव्हती, तिकडनंही पाणी आणि इकडनंही पाणी, अशा हा ना ना इथे सुद्धा सगळं पाणीच पाणी त्या ठिकाणी होतं. म्हणून आपण आता भविष्यात आमदारांच्या नेतृत्वामध्ये या लोकांचं चांगल्या पद्धतीचं स्थलांतर कसं होईल याहीसाठी आपण करणार आहोत. त्या पुलांच्यासाठी आपण नवीन पैसे घेतले, बामणीच्या नदीच्यासाठी आपण खोली करण्यासाठी मंत्री महोदयांना साकडं घातलं, त्याचाही सर्वे त्या ठिकाणी होतो आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी सागर संरक्षण भिंती लागत असतील, आपण साधारण तीन किंवा चार संरक्षण भिंती अशा हजार मीटरमध्ये त्या केलेल्या आहेत. इतक्या लांबीची संरक्षण भिंत लागेल, ती आपण तुकड्या तुकड्यात जिथे जिथं मेजर आहे, जिथं पाणी घुसतं किंवा जिथे जास्त लोक त्या ठिकाणी बाधित होतात, अशांसाठीची आपण त्या उपाययोजना त्या ठिकाणी भविष्यात करणार आहोत. पण या ठिकाणी शासन शासनाच्या ठिकाणी जरी काम करत असलं पण मंडळाचं कार्य अतिशय कौतुकास्पद आहे. आपण निश्चितपणे चांगले उपक्रम या ठिकाणी राबवा. पोलीस प्रशासनाच्या आदेशाचं पालन निश्चितपणे आपण या ठिकाणी करा. दुर्गा उत्सव साजरे करणं, गणपतीचे उत्सव साजरे करणं ही हिंदू संस्कृती आपली त्या ठिकाणी आहे. पण या संस्कृतीमध्ये साऱ्या लोकांना सामावून घेऊन एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी कसं राहील आणि त्या वातावरणातनं लोकांना एक चांगल्या पद्धतीचा संदेश कसा जाईल हे मंडळांना आखणं गरजेचं आहे. मी आपल्यापेक्षा मॅडम तांदळवाडी वगैरे हा जो रावेरचा भाग आहे, तर ते मंडळ निश्चित सागर काय करता, सगळ्या गावाचे चौक सुशोभीकरण करता. त्या ठिकाणचे प्युअर ब्लॉक असतील, कॉर्नरचे हे असतील, कट्टे असतील, म्हाताऱ्या माणसांचे बाकडे असतील. अर्थात ते लोक आपल्यापेक्षा म्हणजे त्यापेक्षा कधी कितीतरी करोडपती ते लोक त्या ठिकाणी आहेत. पण ते मंडळ तशा पद्धतीचा उत्सव करतात. दुर्गादेवी बसवली, एकाच ठिकाणी कार्यक्रम होईल, त्याच ठिकाणी तिचं आपलं हे म्हणतो आपण निरोप होईल आणि तो बँड एका ठिकाणी दहा वाजेपर्यंत वाजेल. पण त्या पैशातनं हजारो रुपये जमा होतात आणि गावाच्या विकासाच्यासाठी त्या पैशाचा वापर होतो. आपल्याकडे तुम्ही म्हटलं सर, अध्यक्ष पॉवरफुल आहेत, वाघ आडनावात बी वाघ आहेत आणि पण कार्यकर्ते सगळे गरीब आहेत. आपण क्रिटिकल परिस्थितीमध्ये हे उत्सव या ठिकाणी साजरे करत असतो. पण आपण आपल्या परीनं या मंडळानं हा जो उत्सव या ठिकाणी केला हा अतिशय वाखाणण्याजोगा आहे, चांगला आहे. याची आपल्याकडे सगळे दोघं तिघं पत्रकार आपले घरचे आहेत. आपण याही कार्यक्रमाची चांगली प्रसिद्धी द्यावी आणि शासनाच्या मागे तुम्ही तिसरा स्तंभ आहात. या नुकसान भरपाईच्यासाठी आमची जरी बदनामी झाली म्हणजे तुम्ही मला आणि आप्पाला जोपर्यंत टार्गेट करत नाही तोपर्यंत आम्ही जास्तीची मदत तुमच्या पदरात घालू शकत नाही. म्हणून ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी उघड कायमस्वरूपी मांडत राहा, जेणेकरून वरती त्या ठिकाणी आपण पाठवलं पाहिजे. आणि या गोष्टीची तीव्रता आम्ही आमच्या परीनं सर्वार्थानं मदत रात्रंदिवस त्या ठिकाणी करतो आहेत, फिरतो आहेत. सगळे पंचनामे आपले झाले आहेत, पण आपण आपल्याही परीने एक चांगल्या पद्धतीची त्याला प्रसिद्धी जाहिरात या ठिकाणी या भागाची बदनामी होणार नाही अशा स्वरूपात आपण सगळ्या गोरगरीब जनतेच्या पाठीमागे निश्चितपणे या ठिकाणी उभं राहूया. खरं तर माझ्यामुळे कार्यक्रमाला उशीर झाला. माझं पूर्ण घर भरलेलं होतं सागर, मी वीस जणांत जेवण करत होतो आणि सगळेच पंचनामे आले. कोणाचे गुरं वाहून गेले, कोणाचे काही वाहून गेलं. शिंदाला दोनशे गुरं मी शिंग आहेत आणि शंभर घरांचा अंत्यसंस्कार आपण केला. आज तहसीलदारांचाच फोन इथेच होता की मग तुम्ही या, आपल्याला शंभर लोकांचे आज पैसे त्या ठिकाणी टाकले गेले पाहिजे. म्हणून प्रशासन त्या ठिकाणी युद्ध पातळीवर काम करताय.
पण प्रशासनाचं काम तिकडे आहे, पण सामाजिक काम अतिशय आपलं चांगलं या ठिकाणी आहे. खरं तर या कार्यक्रमाला उशीर झाला आहे. आपल्याला सर्वांची आरोग्य तपासणी या ठिकाणी करायची आहे. आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आलेल्या आहेत. माझी डॉक्टर साहेबांना विनंती असेल की डॉक्टर साहेब आपण निश्चितपणे करावं. पुढचं यांचं जर काही असेल, मेजर काही विषय असले ना, तर आपण शासनाच्या योजनांमधून वरतूनही काही गोष्टी त्या ठिकाणी घेऊया. आणि तीस तारखेला तीस तारखेला शिंदाड प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मध्ये आपण रामेश्वर भोनाईक यांच्या मार्फत डोळ्याचा कॅम्प त्या ठिकाणी घेत आहोत. तीन गाड्यांची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे की त्याच ठिकाणी फक्त ऑपरेशन होणार नाही, पण सगळा नंबर वगैरे काढून कोणत्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं, काय करायचं, या सगळ्या तपासण्या त्या ठिकाणी होणार आहेत. ज्यांना ज्यांना चष्मा लागणार आहे तो चष्म्याचा नंबरही त्या ठिकाणी काढून देऊ आणि चष्मा आपल्या घरपोच आपण आपल्या आरोग्य सेविका आहेत, मदतनीस आहेत, आशा वर्कर आहेत यांच्या मार्फत आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तुमच्या गावचा सागर सगळ्या आशा सर्वे करतायत आणि ज्यांचं वय पन्नासच्या वर आहे, ज्यांना खरी आता डोळे काढून घेण्याची गरज आहे किंवा चष्म्याची गरज आहे, अशा लोकांसाठीचं एक मोठं शिबिर ते प्राथमिक आरोग्य केंद्राच्या स्वरूपात शिंदाला त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून मी आजच आपल्याला त्या ठिकाणी आमंत्रण देतो की सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याचं लीड त्या ठिकाणी घ्या आणि आपण जास्तीत जास्त पद्धतीने तिथे वेगळ्या वेगळ्या पद्धतीची आरोग्य तपासणी होणार आहे, पण आपला फोकस हा सगळ्या डोळ्यांच्या आजारावरती त्या ठिकाणी असणार आहे. आपण हजार लोकांचा तपासणीचा टार्गेट ठेवला आहे आणि तीनशे लोकांचं ऑपरेशन कसं होईल आणि त्या ऑपरेशनसाठी गाडी तुमच्या गावातील तुम्हाला त्या ठिकाणी गाडी घेऊन जाईल. एक तर जीएम फाउंडेशन ऑपरेशन होतील, मेडिकल कॉलेजला ऑपरेशन होतील आणि गोदावरी कॉलेजला ऑपरेशन होतील. तिघही त्या ठिकाणच्या व्हॅन आपल्याकडे येणार आहेत आणि आपल्याला इथून घेऊन जातील आणि पुन्हा आपल्या घरी आणून सोडतील. मोफत सगळे लेस वगैरे टाकून चष्मा देऊन सगळं शासन आदरणीय गिरीश भाऊंच्या मार्फत आपण त्या ठिकाणी करतो आहोत. म्हणून ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम असेल अशा सर्वांनी सकाळी दहा साडेदहा वाजता आपण घरून शांततेत जेवण करून या, कारण तुमचा शेट लागायला नऊ दहा वाजले, तो तर अतिशय मोठा त्या ठिकाणचा शेत आहे. तिथली तपासणी आपण साडे अकरा बाराच्या नंतर त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून सकाळी आपण निश्चितपणे त्या ठिकाणी यावं, त्याही शिबिराचा निश्चितपणे लाभ या ठिकाणी घ्यावा, एवढेच या ठिकाणी सांगतो. मंडळानं आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सत्कारही केला, त्याबद्दल मंडळाचा आभार मानतो आणि मंडळाला भावी वाटचालीस अतिशय चांगल्या पद्धतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.